अभिनेत्री smita shewaleने आजवर अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलंय. काही दिवसांपूर्वी तिने मुरांबा या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला. तिचा मुलगा कबीरचा सांभाळ करण्यासाठी तिने मालिका सोडण्याचा खुलासा केलाय. नुकतंच एका मुलाखतीत स्मिता घटस्फोट, सिंगल पॅरेंटिंग आणि दुसऱ्या लग्नाबद्दल व्यक्त झाली आहे. ती म्हणाली, माझ्या आयुष्यात वेगळा ट्विस्ट आलाय. माझा मुलगा कबीर 9 वर्षांचा आहे. मी एकटीच त्याचा सांभाळ करतेय. अशा वेळेला त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ठराविक काळापर्यंत दोन्ही पालकांपैकी एकाने आपल्या मुलाजवळ असणं खूप गरजेचं असतं. जोपर्यंत तो परिपक्व होत नाही, त्याचे विचार स्ट्रॉंग होत नाहीत, तोपर्यंत त्याच्याबरोबर असायलाच पाहिजे. मी मालिका करत असताना माझ्या शिफ्ट 12-12 तासांच्या असायच्या. मी 14 तास बाहेर असताना कबीर काय करतोय हे मला फक्त CCTV कॅमेऱ्यांमधून कळायचं. त्याला काय आवडतं, शाळेत काय झालं, त्याला कशावर गप्पा मारायच्या आहेत, हे सगळं मला जाणून घेण्याची उत्सुकता होती आणि मला गरजही वाटली. आई म्हणून मन मारण्यात अर्थ नाही असं मला वाटलं. म्हणून या बरोबरीने मी दुसरं काय काम करू शकेन याचा विचार मी करायचे. ते डोक्यात ठेवून मी फुल टाइम कॉन्टेंट क्रिएटर झाले. मला खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि मलाही ते खूप आवडतंय. त्यामुळे काही वर्षांसाठी मी मालिका करायच्या नाहीत असं ठरवलंय. चांगले सिनेमा आहेत ते करायचे, कॉन्टेंट क्रिएशनचं काम प्रामाणिकपणे करायचं, असं स्मिता म्हणाली आहे. दुसऱ्या लग्नाचा विचार का नाही केला यावर स्मिता म्हणाली, आम्ही वेगळे झालो असलो तरी माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या संपर्कात आहे. त्याच्या वडिलांनाही त्याच्याबद्दल प्रेम वाटतं. त्यांचा बॉन्ड खूप छान आहे. आम्ही दोघं एकत्र का नाही असं कबीरने आम्हाला विचारलंच नाही. मुलांना वाईट बाजू नाही तर चांगलीच बाजू दाखवावी असं मला वाटतं. नवरा बायकोचं नातं हे वाईटच असतं असं मी कधीच त्याला सांगत नाही. दुसऱ्या लग्नाचा विचार करावा असं वाटतं, पण ते तितकं सोपं नसतं. या क्षेत्रात आहे म्हणून की काय मला माहीत नाही, पण ते मला खूप कठीण गेलं. माझी इच्छा होती, पण तशी व्यक्तीच मला मिळाली नाही. दुसरं म्हणजे मी आता अशी स्वतंत्र झाली आहे, ते आता डिस्टर्ब होऊ नये. जे होईल ते यापेक्षा चांगलं व्हायला पाहिजे. कारण यात मी फक्त माझाच विचार करू शकत नाही. कारण मी आई आहे. कबीरचा मला विचार करायचा आहे, हे स्पष्ट आहे. स्मिताने 2013 रोजी निर्माता राहुल ओडकशी लग्नगाठ बांधली होती. लग्नानंतर 12 वर्षांनी ते वेगळे झाले आहेत.